जोरदार झाला पाहिजे, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. त्याचबरोबर त्यांचा आपण एक पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यासाठी, सत्कार करण्यासाठी मी रियाज मोर्से सरांना इन्व्हाइट करतोय. त्यांनी त्यांना आपल्या प्रथेनुसार एक पुष्पगुच्छ देऊन त्यांचा आपण स्वागत करूया. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. Thank you Riyaz sir.
नमस्कार.
नमस्कार.
एनर्जी वाटत नाही. डेमो बघायचा आहे ना?
शंभर टक्के.
शंभर टक्के बघायचा आहे. पण मगापासून काही लोक बोलत चालले आहेत, मागची काहीतरी वाजवलं तर वाजवलं, नाही वाजवलं तर नाही वाजवलं, तर टाळ्या आपल्याला कंटिन्यू झाल्या पाहिजेत. तर थोडंसं आपण काय करणार आहोत, अं, पाऊस काल झाला ना?
होय.
हॅलो, पाऊस झाला ना? तर पाऊस आपल्याला हॉलमध्ये पाडायचा आहे. काय करायचं आहे? का तर आपल्याला गरमी वाढत चाललेली आहे, पावसाची गरज आहे आणि त्यासाठी आपल्याला पाऊस जोरात पाडणं गरजेचं आहे. मग तुम्हाला हॉलमध्ये पाऊस कसा पाडायचा? तर सर्वांनी काय करायचं, आपले दोन्ही हात वरती करायचे, दोन्ही हात वरती करायचे. त्यानंतर सिंगल बोट आहे ना, हे हे एक बोट करायचं, हे एक बोट दुसऱ्या हाताच्या ह्याच्यावरती क्लिप करायचं, त्यानंतर दुसरं बोट, त्यानंतर तिसरं बोट, चौथं बोट. जोरदार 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 टाळ्या जोरदार झालं पाहिजे. धन्यवाद धन्यवाद. प्रॅक्टिस का करून घेतलं? दुपारची वेळ आहे, एखाद्या वेळा डोळका लागू शकतो, त्यामुळे प्रॅक्टिस करून घेतलेला आहे. तर करवीर निवासिनी महालक्ष्मीला वंदन करून मी आनंद लोहार आपल्या सर्वांचं सहर्ष सहर्ष स्वागत करतोय. सुरुवात सुरुवात करत असताना आपण एका उदाहरणानं करूया, म्हणजे आपल्याला लक्षात येईल की बाबा आपलं लक्ष विचलित होता कामा नये. प्रत्येक पॉईंट अँड पॉईंट आपल्याला इथं महत्वाचा आहे, कारण काही लोकांचे अजून मोबाईल काय जर ऑन असतील तर सायलेंट मोडमध्ये ठेवा, म्हणजे जेणेकरून एखाद्याचा वाजला तर आपल्याला दुसऱ्याला डिस्टर्ब होणार नाही. तर एक ऋषीमुनी ऋषीमुनी असतात, ऋषीमुनीने एक कार्यशाळा घेतलेली असते आणि एक ट्रेनिंग असतं पंधरा दिवसाचं, आणि त्या ट्रेनिंगमध्ये ट्रेनिंग संपल्यानंतर म्हणजे सुरुवातीलाच ते एक संदेश देतात की मी जे आज हे पंधरा दिवसाचं ट्रेनिंग देणार आहे, जो सक्सेसफुल राहील किंवा चांगली उत्तर देईल त्या एका व्यक्तीला मी कानमंत्र देणार आहे.
तो कानमंत्र जर त्यानं वापरला तर त्याच्या आयुष्यात चांगल्या गोष्टी घडू शकतात. ठरल्याप्रमाणे काय होतं, ट्रेनिंग होतं पंधरा दिवसाचं, ट्रेनिंग केलं जातं. ट्रेनिंग झाल्यानंतर सगळ्यांना आतुरता असते की माझा नंबर येतोय का तुझा नंबर येतोय, अशा पद्धतीने एक व्यक्तीचं सिलेक्शन होतं आणि सिलेक्शन झाल्यानंतर टाळ्या वाजवल्या जातात आणि त्याला समोर बोलवलं जातं आणि वाटतं की आता हे महाराज काय करतील, सगळ्यांच्या समोर संदेश सांगतील. पण त्यांचा सत्कार झाल्यानंतर मात्र महाराज त्याच्या कानामध्ये सांगतात कानमंत्र. कुणाला दुसऱ्याला सांगितलं जात नाही, कारण कुणाला सांगितलं होतं की एवढी सगळी आहेत पण त्यातला नंबर आलेल्या व्यक्तीलाच कानमंत्र दिला जाणार आहे. आणि ते जे काय कानमंत्र दिलेला असतो महाराजांनी, तर त्यांनी काय सांगितलं की सकाळपासून संध्याकाळपर्यंत, सकाळपासून म्हणजे दिवस सूर्य उगवल्यापासून मावळेपर्यंत जो काय टाइम पिरियड आहे त्या टाइम पिरियडमध्ये असा एक क्षण आहे, मी एक कानमंत्र तुला देतो की तो कानमंत्र तू जर म्हणलास तर ते तुझ्या मनासारखं त्या गोष्टी तुला मिळणार आहेत आणि मी ते कानमंत्र तुला देतोय. मग हे खुश होतो, आणि महाराजांनी दिलेला कानमंत्र आहे म्हणजे मी एखादी गोष्ट जर ती बोलली गेली तर मला ती शंभर टक्के काय होणार आहे, मिळणार आहे ना, मिळणार आहे. ठीक आहे, मग बाकीच्यांना काही कळत नाही, तो ठरल्याप्रमाणे घरी जातो. घरी गेल्यानंतर विचार करतो, आता महाराजांनी तर कानमंत्र दिलेला आहे, कोणतीही गोष्ट माग की ते तुला शंभर टक्के मिळणार आहे. कधीपासून? दिवस उगवेपासून मावळेपर्यंत ती गोष्ट मागत राहा, तुला ती शंभर टक्के मिळणार आहे. मग हा विचार करतो, आता महाराजांनी जर कानमंत्र दिलेला आहे, आपल्याला वस्तू तर मिळायला पाहिजे आहे, मग काय मागूया? तर तो विचार काय करतो की आपण एखाद्या वस्तूवरती हात ठेवूया आणि त्याचं सोनं करूया. काय करतोय, मग मोठा दगड बघतोय, दगड एक मोठा बघतो आणि त्या दगडावरती जाऊन म्हणतो की आपण काय करूया, त्या दगडाला हात लावायचा आणि ते ह्याचा सोना बंजा सोना बंजा सोना बंजा, म्हणजे सोनं एकदा त्या दगडाचं बनलं की आयुष्यात काय करायची गरज नाही. बघा म्हणजे काय विचार केला त्यानं, ते फक्त ते महाराजांनी काय सांगितलं होतं की हा कान मंत्र मी देतोय पण तो समाजासाठी वापरायचा, वैयक्तिकसाठी वापरायचा नाही. वस्तू ते मिळणार आहे तुला. मात्र ह्यानं काय केलं की दगड बघितला गेला मोठा आणि त्याचं सोनं झालं की आपलं भलं झालं, म्हणून रात्रभर त्याला झोपच लागत नाही. रात्र कधी एकदा दिवस उगव उजाडतोय, उजाडल्यानंतर दिवस उजाडल्या उजाडल्या काय करतो, आंघोळ वगैरे करतो. सूर्य उगवत्याच्या अगोदर तो मोठ्या दगडाला जाऊन तिथं हात लावतो आणि काय म्हणतो, सोना म्हणजे सोना म्हणजे सोना म्हणजे, म्हणजे तो कान मंत्र कंटिन्यू म्हणायचा असतो. तो क्षण कधी येईल सांगता येत नाही. मग सोना म्हणजे सोना म्हणजे सोना म्हणजे चालू असतं. चालू असल्यानंतर त्याला कंटिन्यू बोलत असताना तहान लागते, मग पाणी प्यायला जाऊ का?
असं थोडंसं वाटतं, वाटल्यानंतर तो म्हणतो पाणी प्यायला गेलो आणि तो क्षण निघून गेला तर मला त्या दगडाचं सोनं होणार नाही. मग तो परत काय परत कंटिन्यू त्रास घेतो, सोना म्हणजे सोना म्हणजे सोना म्हणजे चालू असतं. आणि त्याच वेळेला त्याला भूक लागते. आता जेवणाच टाइम झालं, भूक लागणारच ना. मग परत आणि विचार काय करतो की एक दिवस नाही जेवलं म्हणून काय होतंय, जर का मी जेवायला गेलो आणि तो क्षण निघून गेला तर याचं दगडाचं काही सोनं बनणार नाही आहे. मग परत कंटिन्यू चालू करतो, सोना म्हणजे सोना म्हणजे सोना म्हणजे चालू होतो. दुपारचं ऊन लागत असतं, तडपत असतं, तरी मग तो आता काय विचार करायचा नाही, आपल्याला एकदा ह्या दगडाचं काय करायचं आहे, सोनं करायचं आहे, म्हणजे आयुष्यात भलं झालं तर भलं होणार आहे. म्हणून कंटिन्यू ऊन बघत नाही, बाकीच्या गोष्टी बघत नाही. नंतर संध्याकाळी त्याला एवढं थकान थकावट वाटते की आता काय करूया. चार वाजल्यानंतर चहाची तलब होते, तरी पण म्हणतो नको आता आपल्याला चहा आज काय घ्यायचं नाही, पाणी पण घ्यायचं नाही, फक्त आपल्याला सोनं. त्याचा कानमंत्र चालू असतो काय, सोना म्हणजे सोना म्हणजे सोना म्हणजे. आणि शेवटी दिवस मावळतीला लागतो आणि थोडंसं त्याचे निगेटिव्ह माइंड चालू होतं की थोडंसं मनातल्या मनात म्हणतो की महाराजांनी काहीतरी मला फसवले वाटतं, काय केले महाराजांनी फसवलेलं आहे असं त्याला वाटायला लागतं. आणि तरी सुद्धा त्याचं कानमंत्र चालू असतो, सोना म्हणजे सोना म्हणजे सोना म्हणजे. अगदी त्याचा सूर्य मावळतीला लागलेला असतो. महाराजांनी काय सांगितलं होतं, सूर्य उगवण्यापासून मावळेपर्यंत तो क्षण तुला मिळणार, तो बोलणार आहेस ते शंभर टक्के तुझं होणार आहे. मग आता मावळतीला लागतो, सूर्य अर्धा जातो, थोडासा राहतो आणि शेवटी सूर्य जायच्या वेळेला ह्याचा मंत्र चालू असतो, सोना म्हणजे सोना म्हणजे सोना म्हणजे. आणि ह्याचं मात्र पूर्ण निगेटिव्ह माइंड होतो. आणि शेवटच्या क्षणाला तो काय म्हणतो, सोना म्हणजे नाही तर म्हणजे सोना म्हणजे म्हणत असताना राहू दे सोना, ह्याचा कोळसा तर बन, म्हणून त्या काय केलं जातं, कोळसा बनला जातो. आणि तो क्षण कोळसा त्या दगडाचं काय होतंय, कोळसा होतोय. सांगण्याचं तात्पर्य हे आहे की एवढी सगळी हॉलमध्ये लोक आहेत, पण इथं काही क्षण असे असणार आहेत की तुम्हाला ते मिस करून चालणार नाही. तर स्वतःसाठी एकदा जोरदार टाळ्या होत्यात. जसं महाराजांनी दिलेलं कानमंत्र आहे, इथं बऱ्याच गोष्टी आपल्याला बघायला मिळणार आहे. म्हणजे प्रत्येक क्षण आपल्याला इथं महत्वाचा असणार आहे. तर आपल्याला सुरुवात करूया डेमॉन्स्ट्रेशनसाठी. डेमोच्या बाबतीत जर बघितलं तर काही लोकांनी जुने आहेत, काही लोक नवीन आहेत. तर कंपनी जर बघितलं तर आपल्याला पन्नास वर्ष जुनी कंपनी आहे. किती वर्ष झाली? पन्नास वर्ष जुनी कंपनी आहे. पन्नास वर्षापासून ज्यावेळेस ज्या मशीन चालू झालं, आता माझी हिस्ट्री पण दोन मिनिटं मी शेअर करतो, कारण काही लोकांना वाटणार की आता बऱ्याच लोकांना ऐकलं ना तुम्ही, हॅलो, नवीन लोकांना काय वाटतंय की हे सगळे सांगायला लागले ना, शुगरच्या गोळ्या बंद झाल्या, बीपीच्या गोळ्या बंद झाल्या किंवा बाकीच्या कॅन्सर काय काय गोष्टीला, नवीन लोकांना काय वाटतंय, हे पटतंय का? हॅलो, पटण्यासारखा विषय नाही आहे. तर माझी हिस्ट्री मी सांगतो की हे मी मशीन ज्यावेळेला कसं घेतलं आणि त्यानंतर आपण डेमो डेमोवरती वळूया, कारण डेमो हा महत्वाचा आहे. तरी सुद्धा कसं हे एंट्री झालं, कोल्हापूरमध्ये सुरुवात कशी झाली हे सुद्धा आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. तर बऱ्याच कंपन्या आम्ही केलेल्या आहेत.
बऱ्याच कंपन्या करत असताना अप अँड डाऊन झालं होतं नेटवर्किंगमध्ये, त्यानंतर ट्रॅडिशनल व्यवसाय देखील उभा केले, त्यातसुद्धा अपडाऊन झालं. आणि शेवटी मात्र एक निवांत काहीतरी मिळावं म्हणून शेअर मार्केटचं नॉलेज घेतलं होतं. म्हणजे काय, घरी बसून आपण पैसे कमवायचे या उद्देशाने मी शेअर मार्केटचं नॉलेज घेतलं, कोर्स केला. कोर्स केल्यानंतर पैसे त्याला लागतात म्हणजे ट्रेडिंग करण्यासाठी. आणि योगायोगाने माझं तिसऱ्या तिसऱ्या मजल्याचं बांधकाम होतं, बांधकामासाठी दहा लाख रुपयाचं लोन टाकलं होतं. आणि आता काय पैसे आहेत म्हटल्यानंतर पैसे मिळणार आहेत म्हणून मी ट्रेडिंग चालू केलं घरी बसून. तर काही वेळा पंचवीस हजार, काही लोक काही वेळा पन्नास हजार, काही वेळा एक लाख सुद्धा डेली आले. आणि काही टिप्स घेतल्या गेल्या. म्हणजे काय, आता काही ट्रेडिंग करत असतील तर लक्षात येतं की लगेच कॉल येतो आणि त्या टिप्समध्ये वाहून गेलं गेलं. सकाळ उठलं की संध्याकाळ पण मी तो मार्केटच बघत होतो. आणि एक दिवस असा आला की एक्सपायरी असते गुरुवारी, तर एक दिवशी होल्डिंग झालं आणि वन डे साडेआठ लाख रुपयाचा लॉस झाला होता मला. किती लाख रुपयाचा? साडेआठ लाख रुपयाचा लॉस झाला. आणि त्याच वेळेला मात्र दुसरा कोणी जर असता तर तिथं आत्महत्येशिवाय पर्याय राहिला नसता. कारण का, बाकीचे लोन आमचे चालू होते आणि इतर बाकीचे सगळे दरवाजे बंद झाले होते. आणि हे लोन केलेले साडेआठ लाख रुपये आमचे गेले होते, म्हणजे त्याचा बावीस हजार हप्ता सुद्धा चालू झालेला होता. आणि या केसमध्ये पूर्णपणे डिप्रेशनमध्ये असताना तानाजी तांबे सर जे मुंबईचे आहेत ते माझ्याकडे आले आणि म्हणले की असा असा विषय आहे की हे बिझनेस चांगला आहे, पाण्यामुळे अशा गोष्टी होतात, पाण्यामुळे तशा होतात. पहिला सुरुवातीला मला देखील पटलं नाही, काही लोक आता नवीन आहेत किंवा कसं काय पटणार आहे, मला पटलं नाही. पण ते म्हणले काय नाही, मी येतोय आणि आपण आपल्याला डेमो बघायचा आहे. मग आल्यानंतर ते कोल्हापूरला आल्यावरती फोन केला, म्हणले तुमच्या फॅमिली समोर समोर मला डेमो करायचा आहे. मग आता परत अडचण झाली, कारण का मॅडमचं मत होतं की आता तुम्ही कुठलीही गोष्ट मार्केटला करायची नाही, घरी बसायचं पण काही करायचं नाही. कारण का लॉसेस, फायदा कमी आणि लॉसेस जास्त झालेले होते. आणि या केसमध्ये मात्र मी म्हटलं आता फॅमिली समोर म्हटल्यानंतर मला काय त्यांच्यासमोर डेमो दाख-, दाखवायचा जमणार नाही आहे, तुम्हाला मला दाखवायचं असेल तर दाखवू शकता, त्यांना ते ऐकून पण घेणार नाही. पण ठीक आहे म्हणलो, काय अडचण आहे. मग घरी आले, घरी आल्यानंतर घरामध्ये त्यांना वरती सुद्धा नेलं नाही. आमचा एक दुकानगाळा आहे आणि त्यामध्ये काही लोक, आम्ही चार पाच लोक होतो. मी बोलवलं काही लोकांना, बघूया मग आम्हाला पटतंय का, लोकांना पटतंय का, या उद्देशाने मी ते काय केलं, डेमो बघितला, चमत्कार मला वाटला. चमत्कार वाटल्यानंतर मात्र हे मशीन घ्यावं असं वाटलं होतं, पण काय होतं, पैसे नव्हते, सगळे दरवाजे बंद झाले होते. आणि ह्या केसमध्ये पहिला सुरुवातीला विचार काय केला, काही लोकांच्या डोक्यात येईल किंवा काही लोकांना तुम्ही जर Kangen सांगायला गेला तर काही लोक म्हणतील होय Kangen माहिती की हो, तीन वर्षापूर्वी येऊन गेलेला आहे, पाच वर्षापूर्वी ऐकलेला आहे, मग येऊन गेलेला आहे, ऐकलेला आहे म्हणजे काय, तर त्या लोकांनी काय विचार केलाय की Kangen बद्दल तीन लाख रुपयाचं प्रोडक्ट मी घेऊ शकत नसेल तर माझ्याकडनं कोण घेईल का, म्हणून घेतलं कोणीही नाही, फक्त त्याच्यावरती वाच्यता केली जाते. मात्र पहिला सुरुवातीला मी विचार केला की हे माझ्या फॅमिलीसाठी मला गरजेचं आहे, बिझनेस हा पार्ट नंतरचा आहे, बरं हे खरोखरच आहे का, ह्याच्यासाठी आता इथं कोल्हापूरमध्ये मिटिंग होतात, पण इथं त्यावेळेला कोल्हापूरमध्ये मिटिंग नव्हत्या. मी चोवीस लोक चोवीस लोकांची बस करून मुंबईला गेलो होतो आणि अशीच मिटिंग होती. त्या मिटिंगमध्ये सर्व लोकांना मी ऐकलं, ऐकल्यानंतर सुद्धा मानसिकता झाली की मला हे करायचं आहे. त्यानंतर तिकडून आल्यानंतर मात्र तरी सुद्धा पैशाची ऍडजस्टमेंट झाली नाही. तर शेवटी वडिलांना, तांबे सरांना वडिलांना प्रॉब्लेम झाला होता, उलट वॉमिटिंग व्हायला लागलं आणि त्यांना किडनीचा त्रास होणार असं सांगितलं होतं डॉक्टरनी. आणि त्याच वेळेला तांबे सरांनी माझ्याकडे इलेव्हन पॉईंट फायची बॅग घेऊन आले होते आणि ते पाणी त्यांना वापरलं गेलं, रिझल्ट आला. त्यानंतर मात्र क्लिक झालं की मला हे मशीन घ्यायचं आहे. आणि मित्र मशीन घेत असताना माझ्याकडे पैसे नव्हते, क्रेडिट कार्ड बऱ्याच ठिकाणी मी अप्लाय केलं होतं आणि वाट बघत होतो कधी क्रेडिट कार्ड येतंय, पण तिकडून यायचं रिजेक्ट म्हणून. आणि योगायोगानं कोटक महिंद्रा बँकेचं बँकेचं क्रेडिट कार्ड मला इश्यू झालं, घरी आलं फक्त ऐंशी हजार रुपयाचं. किती रुपयाचं? ऐंशी हजार रुपयाचं. आल्यानंतर पहिलं पेमेंट मी कंपनीला केलं की बाबा मला मशीन हे बुकवावं. आणि या कालावधीमध्ये तीन महिने गेले होते. काही लोकांना मी सांगत होतो हा बिझनेस करणार आहे, मशीन घेणं ऑर्डर केलेलं आहे, येणार आहे. मग लोक म्हणले महिना झालं, दोन महिना झालं, तीन महिने झालं, अजून मशीन का आलं नाही? कारण आमचं पैसे फुलफिल झालं नव्हतं. परंतु लोकांना पण काय कळालं नव्हतं. कारण काय मी सांगत होतो मशीन जपानवरून येणार आहे, त्यामुळे त्याला वेळ लागतो. कारण आता लोकांना माहित आहे की चार दिवसात येतं, आठ दिवसात येतं, पण त्यावेळेला कुणाकडेच नाही, त्यामुळे ते पटलं गेलं. आणि त्यानंतर मी ज्यावेळेला शेवटचा मुद्दा होता, तांबे सर माझ्याकडे आले, घरामध्ये आल्यानंतर शेवटी म्हणलो मॅडमच्या बरोबर चर्चा करूया आपण. आणि घरातल्यांनी मला एवढा सपोर्ट केला की घरातल्या मंगळसूत्र शेवटी आम्ही ठेवायचा निर्णय घेतला, मंगळसूत्र ठेवलं, बाकीची रक्कम मी काय केली, कंपनीला ट्रान्सफर केली आणि हे मशीन परचेस केलं. मशीन आल्यानंतर मात्र कारवा सात सहा महिन्यामध्ये दिसतंय तुम्हाला six A six A rank achieve केलेले आहे, पण ओनली सहा महिन्यामध्ये. जे पाच वर्षामध्ये लोकांना जमलेलं नाही कोल्हापूरमध्ये, ते सहा महिन्यामध्ये झालेलं आहे. फक्त ही आग होती की आपल्याला पैसे कमवायचे आणि लोकांचे दुवा आशीर्वाद मिळवायचे आहेत, आणि ह्या ह्यानुसार आम्ही करत गेलो. आणि तो डेमो सर्वांना बघायचा आहे का? हॅलो, आता एवढं सांगितलंय, मग हे काय चमत्कार झालं तर तो डेमोचा चमत्कार आहे. आणि ह्या डेमोमुळे हे शक्य शक्य झालेलं आहे. तर आपण थोडंसं डेमोवरती बोलूया म्हणजे लक्षात येईल आपल्याला. तर पन्नास वर्ष जुनी कंपनी आहे. पन्नास वर्षापूर्वी जेव्हा मशीन तयार झालं ते वीस हजार मशीन हॉस्पिटलला लावले गेले रिझल्ट घेण्यासाठी. आता हे कशासाठी काम करतं? कसल्या प्रकारचा cancer, paralysis, sugar, B P, thyroid, at any how code, five diagnosis code, code सुद्धा क्लिअर होतो. कोणतंही मेडिसिन नाही, कोणतंही औषध नाही, फक्त पाणी पिऊन.
काय तर गंभीरच झालेत नवीन लोक म्हणून काय सांगायला लागला म्हणा, आम्ही पाणी तर आम्ही इथनं मागं पिलेलं आहे, पाणी इथनं मागं पिलेलं आहे, इथनं पुढं पण पिणार आहे. मग पाण्यामध्ये आपल्या पाण्यामध्ये ह्यामध्ये काय फरक आहे हे जो पण डिफरन्स बघत नाही तो पण आपल्या लक्षात येणार नाही. हे मिरेकल आहे का चमत्कारिक आहे का? तर जपानमधल्या सहा हजार पाचशे डॉक्टरनी ह्याला अप्रूव्ह केलेला आहे. एकदा जोरदार टाळ्या द्या Kangen water सहा हजार पाचशे डॉक्टरनी अप्रूव्ह केलेला आहे. आता भारतामध्ये कधी आलं? दोन हजार सोळा सोळा साली आलं. टाटा कॅन्सर हॉस्पिटलला बसवलेलं आहे, ज्युपिटर हॉस्पिटलला बसवलेलं आहे, शर्मा हॉस्पिटलला बसवलेलं आहे. आता याचे रिझल्ट कोणी घेतले का इंडियामध्ये? युवराज सिंग सर्वांना माहिती आहे, क्रिकेटर, त्यांना कॅन्सर झाला होता बघा, कॅन्सर. आता कॅन्सर झाल्या माणूस केमोतून बरे झाले असते, क्रिकेट खेळले नसते, पण ह्या डिव्हाइसची कृपा ते शंभर टक्के सिक्युअर झाले आणि आज ते क्लिअर झालेले आहेत. असे बरेच लाखो लोकांचे उदाहरण आहेत, पण सध्या आपल्याला पटत नाही, कारण का की पाण्यानं बरं होतंय आपल्याला पटत नाही. मग पाणी हे कसं, तर आपल्याला एनएची काय ब्रँड आहे, change your water change your life, पाणी बदला आयुष्य बदला म्हणलेलं आहे. आता मशीनच्या पाण्याचं नाव आहे Kangen water. Kangen water हा जॅपनीज वर्ड आहे, रिटर्न टू ओरिजिन. आता पूर्वीचे झरे होते बघा, वाहते होते ना, हॅलो जागेत ना तुम्ही, पूर्वीचे झरे कसे होते, वाहते होते ना. आणि त्यावेळेचे लोक किती वर्ष जगायची? हॅलो, वीस वर्ष, शंभर वर्ष जगत होते ना, शंभर प्लस जगत होते. पण आज सगळं ऍडव्हान्स लेवल झालं बघा. आज एम आर I आलेला आहे, सिटी स्कॅन आलेला आहे, प्रत्येक पार्टचा दवाखाना वेगळा आहे, हार्टचा वेगळा, ब्रेनचा वेगळा, डोळ्याचा वेगळा, दाताचा वेगळा. मला सांगा, मग स्पेशलिस्ट वाढ आल्यामुळं आपलं आयुर्मान वाढायला पाहिजे का कमी व्हायला पाहिजे? हॅलो, मागं काय वाढायला पाहिजे ना, हंड्रेड पर्सेंट वाढायला पाहिजे. वाढलंय का? वाढलेलं नाही. का वाढलेलं नाही? कारण त्यावेळेच्या पाण्यामध्ये प्रॉपर्टी चांगली होती, सेम प्रॉपर्टी आपल्या मशीनच्या पाण्यामध्ये मिळणार आहे. म्हणजे तुम्ही आम्ही जर हे पाणी पित राहिलो ना बसलेली सर्वजण, शंभर काय एकशे पंचवीस प्लस जगू शकतो. आवडणार का नाही? एकदा स्वतःसाठी जोरदार टाळ्या होते, एकशे पंचवीस प्लस जगायचं आहे Kangen water पिऊन. त्यानंतरचा पार्ट जर बघितला तर माणसाच्या बॉडीमध्ये किती टक्के पाणी? सत्तर टक्के पाणी आहे, तीस टक्के आहार आहे. मग आपला फोकस कशावरती आहे? जेवणावरती का पाण्यावरती? हॅलो, जेवणावरती बघा. म्हणजे नाईन्टी पर्सेंट लोक जेवणावरती फोकस देतात. कारण का बघा की भूक नसेल तर तिसरा टाइम आपण जेवायला बसतो, पण पाणी टाइम टू टाइम पिले का आपण? कधी कधी पिलेलं नाही. कारण बघा एक दीड लिटरच्या वरती नाईन्टी पर्सेंट लोक पाणी पित नाही. मग पाणी का प्यायला पाहिजे हे लोकांना अजून माहीतच नाही. एखाद्याचं वजन सत्तर किलो असेल तर पन्नास किलो शरीरामध्ये पाणी आहे, वीस किलो मसल्स किंवा आहार आहे. मग आपला फोकस कशावरती पाहिजे? हॅलो, पाण्यावरती पाहिजे ना. म्हणजे बॉडी मागते पाणी, आपण देतो जेवण, बॉडी मागते पाणी, आपण देतो जेवण. म्हणजे फोकस आपला कशावरती पाहिजे? पाण्यावरती असायला पाहिजे. पण आपण देतोय का पाण्यावरती द्यायला पाहिजे? पाण्यावरती फोकस का द्यायला पाहिजे? पंचेचाळीस टक्के पंच्याऐंशी टक्के पाणी लंग्सला आहे बघा. किडनीने ब्रेनला त्र्याऐंशी टक्के पाणी आहे, ब्लडमध्ये चौऱ्याण्णव टक्के पाणी आहे. लाल कलर काढला तर सगळ्यांच्या शरीरामध्ये पाणीच आहे. पंच्याहत्तर टक्के हार्ट हार्ट अँड मसलला पाणी आहे आणि डोळ्यामध्ये पंच्याण्णव टक्के पाणी आहे. अगदी लेडीजच्या बाबतीत बघितलं तर हंड्रेड पर्सेंट आहे, आहे का नाही? लेडीजला लगेच अश्रू येतात बघा डोळ्यातून. म्हणजे थोडक्यात सांगायचं तात्पर्य काय, फोकस आपला कशावरती असायला पाहिजे? हॅलो, पाण्यावरती असायला पाहिजे. पण आपण देतो कशावरती? आहार आणि व्यायामावरती. पाण्यावरती फोकस देत नाही. मग माणसाला आजार कशामुळे होतात याचा बारकाईने स्टडी जर आपण केला, जेवण जेवतो ना जेवण ते ऍसिडिकच आहे, पाणी पितो ते पण ऍसिडिकच आहे. पाणी कुठलं पितोय?